राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात पुरेशी वैद्यकीय सेवा मिळत नसल्यानं नागरिक त्रस्त आहेत. या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. कसबा वाळवे आरोग्य केंद्रातून परिसरातील वीसहून अधिक गावातील नागरिकांना आरोग्य सेवा दिली जाते. मात्र सध्या या केंद्रात वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी पुरेसे नाहीत, त्यामुळे अनेकदा रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाहीत. सोनोग्राफी आणि एक्सरे मशीनची सुविधा नाही, त्यामुळे रुग्णांना खाजगी दवाखान्यात जावं लागल्यानं आर्थिक भुर्दंड बसतोय. प्रसूतीसाठी व्यवस्था नसल्यानं Kolhapur शहरात मोठ्या रुग्णालयात रुग्णाला हलवावं लागतं. वेळेवर उपचार मिळाले नसल्यामुळे काही रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचं भाजपचे तालुका अध्यक्ष धनाजी पाडळकर यांनी सांगितलं.
कसबा वाळवे अ, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सोनोग्राफी व अ, एक्सरे मशीन व कर्मचारी कमतरता असल्यामुळे लोकांना त्याची सेवा मिळत नाही. तरी मान मंत्री पालक पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी तात्कालीन लवकरात लवकर कर्मचाऱ्यांची अ, सोय करून लोकांची गैरसोय होते ते दूर करण्यात यावे.
कसबा वाळवे आरोग्य केंद्रात सोनोग्राफी आणि एक्सरे मशीन उपलब्ध करावं, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, प्रसूतीसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध कराव्यात, किरकोळ शस्त्रक्रिया करण्याची सुविधा उपलब्ध करावी या मागण्यांकडे पालकमंत्र्यांनी लक्ष द्यावं अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी साताप्पा धनवडे, कृष्णात पाटील यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.